श्री स्वामी समर्थ आजचा अध्याय आहे धव्वा श्री गणेशाय नम गाटी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नर जन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपना ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटाशी नेणार स्वामी समर्थ असती पै, हावेरी नाम ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पाना मे द्विजकोणी राहत होते आनंदे संपत्ती संतती सर्वतया प्रती सावकारी सरापी करीत जनी वागती प्रतिष्ठित तीस वर्षाचे वय झाले संसाराते उभगले सद्गुरु सेवेचे दिवस असाले मती पालटली तयांची लटिका अवघा संसार यमाजी नाही सार परलोकी दारा पुत्र कोणी नये कामाते इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजी बाळप्पाचे मनात या परी विचार येत सदा उद्दीघचित्त व्यवहारी सौख्य वाठे जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरु आपना प्रती कोठे आता भेटेल हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान तया प्रती सुस्वप सुस्वप्न तीन रात्री एक पडे पंच पक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपना पुढे येती पाहोनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार माया दृढ तर विवेक शस्त्रे तोडावा सोलापुरी कामासी ऐसे सांगुनी सर्व त्रासी निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले तेश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार तयांचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठवली ते वर्णिता सर्व दोष हरतील महायात्रा संकल्पे वरून जननिगती घराहून परी मार्गी लागल्या पुण्यस्नान स्नान दान करीता महायात्रा स्वामी चरित्र ग्रंथ क्रमिता मी किंकर मार्गी लागले अति पवित्र चिदंबर पुण्यस्थान तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्ग ग्रमन। श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर कर असावे मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मे कर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनाचे माहेर अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती तरी तया नाही संतती मनोनिया दिग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदा शिव प्रसन्न होऊन वर देत तयासी तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा ऐकून यावर आसी आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी तेही चित्त ती तो शली तिसी झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन जो साक्षात उमार मन तिच्या उदरी राहिला अनंत ब्रह्मांड जाचे उदरी इच्छा मात्रे घडी मोडी तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगित नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्लार दीक्षिते आनंदो संस्कार केले यथाविधी चिदंबरनामा भीधान ठेवियले तया लागून शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले प्रत्यक्ष शंकरावतरला करू लागला बाललीला लीला पाहुनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटत असे पुढे केले मौजी बंदन वेदशास्त्री झाले निपुण निघंट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले एकता यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबरतया वसरी पूजे लागी आनिले मृत्तिकेचा गज करोन पूजा करीती यजमान यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यासी सांगती प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान बाळपणी ऐशी कृती पाहुनी आश्चर्य करीती हे ईश्वर अवतार मुनिती सर्वत्र ख्याती पसरली ऐशालीला पार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगद्दुरात अवतरले असो पुढे प्रौढ पण यज्ञ केला दीक्षितांनी सर्वसामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तू पगेले सरोनी दीक्षिताती समजले जले भरले होते घट तयासी लाविता अमृत हस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण तेव्हा पुणे पेशवे होते रावबाजी, एके समयी ते सहजी दर्शनाती पातले अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना तयांनी हे कोण मुरगोडी आले धावीन म्हणती दीक्षितांशी सांगून दादा फुली लावावी रावबाजीशी व्रतांत कर्ण कपर्णी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित हे ते अमान्य करवेना मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्हे येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे ऐसे सांगता दीक्षिता प्रांती त्यावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप कोपला तुझवरीश्वर वरीश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझ दिला असे सिद्ध वाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मवरी एके समय अक्कल कोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल तसे नसेची महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पव्रत मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्नान जानुनी। तिथे एकिला व्रतांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तार्थ यती रूपे प्रकटले अमृता समान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता करोनिया निया एकाग्र चित्ता अवधान द्यावे हो पुडले अध्यायी कथन बाळप्पा करील जप ध्यान तयाची भक्ती देखून स्वामी कृपा करतील भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली सदा कृपेची सावली अम्मावरी करीते मागणे हेची स्वामी प्रति दृढ इच्छा माझे चित्ती शंकराची प्रेमळ प्रीती विष्णूवरी असो इथे श्री स्वामी प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमाध्याय गूढहापणस्त शुभवस्त श्रीस्वामी